सोलापुरी भाषेला जगात वेगळी ओळख आहे. तिची शैली आणि हेलकारीमुळे या भाषेने सुरुवातीपासूनच आपली बाज टिकवून ठेवली आहे. यात कन्नड, तेलुगू, हिंदी भाषेच्या झालेल्या शिरकाव्यामुळे भाषेचे सौंदर्य अधिकच खुलले आहे. यात ग्रामीण बाज आणि शहरी बाज वेगळा आहे. सोलापुरात गल्ली गल्लीत भाषेचे वेगळेपण आपणाला जाणवते. ही भाषा थोडी रांगडी असली तरी त्यात माया, प्रेम ओतप्रोत भरल्याने जाणवते. ही सोलापुरी भाषा जगात न्यारी आणि भारीच आहे. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कवी कुसुमाग्रज तथा शिरवाडकर यांचा जन्मदिन जागतिक मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर घेतलेला सोलापुरी भाषेचा आढावा. ठराविक अंतर, प्रांत, भौगोलिक रचनेनुसार भाषांचा हेल आणि बोलण्याची शैली बदलत जाते. मात्र सोलापुरात भाषेबाबत वेगळीच अनुभूती येते. येथे गल्लोगल्लीत आणि गावागावात नव्हे तर वाड्यावस्त्यावर देखील भाषा बोलण्याची वेगळी पद्धत रूढ झालेली आहे. पद्धतीवरून भाषा ही सोलापूरची आहे हे गृहस्थ म्हणून ओळखल्याशिवाय राहत नाहीत. भाषेत रांगडीपणा अधिक असला तरी त्यांचा आत्मा मात्र प्रेमळ आणि मधुर आहे. ही भाषा ऐकणाऱ्याला तृप्त तर करतेच, शिवाय आनंदही मिळवून देते. शांत बसा असे म्हणायचे असेल तर अस्सल सोलापुरी त्याला शांतीला घे बे, उगाच राडा होईल बोलून मोकळे होतो. बे असल्याशिवाय सोलापूरकरांच्या बोलण्याला अर्थच राहत नाही. हिंदी, तेलुगू, कन्नड भाषिकही बेचा सर्रास वापर करतात. मराठी बोलताना ओ जोडल्याने हा कन्नड भाषिक आहे हे कळून जाते. सोलापुरात मराठी, कन्नड, तेलुगू आणि उर्दू भाषा बोलणाऱ्यांची संख्या अधिकच आहे. मराठी सार्वत्रिकपणे बोलली जाणारी भाषा. व्यवहारिक हा मराठी शब्द भाषेत व्यवहार हा मराठी भाषेतच चालतो.
या सोलापुरी मराठीने कन्नड आणि तेलुगू भाषेचा हेल घेतला आहे. त्यामुळे मराठी भाषा हेलकारी झाली आहे. अन्य भाषातून अनेक शब्द मराठीत आले आहेत आणि इतर भाषातही मराठींचे शब्द रुबाब निर्माण करत आहेत. मार्केट यार्ड, चाटी गल्लीतील जैन मारवाडी व्यापाऱ्यांची बोलण्याची पद्धत अशीच निराळी आहे. सोलापुरात वापरला जाणारा बे हा शब्द उर्दू आणि फारसीतून आलेला आहे. मकानदार, इनामदार, बिराजदार, हवालदार यासह नावापुढे दार लावलेल्या शब्दांची देणगी उर्दू आणि फारसी भाषेतच आहे. मराठीचे बे चा वापर केला जातो. जेवलाव, बसलाव, करताव असे क्रियापदांचा आव लावून हेल काढत बोलणारा मराठी माणूस सोलापूरचाच आहे. हे सोलापूरकरांना क्यू म्हणायचे असेल तर तो कायको म्हणेल. मुझे या शब्दासाठी मेरे को या शब्दांचा वापर करेल. तसे तुमको म्हणायचे असेल तर तुमना या शब्दाचाही तो हमखास वापर करेलच. तेलुगू भाषक मराठी बोलू लागले की फारच गंमत निर्माण होते. ब आणि प तसेच क या शब्दावर ते फार जोर देतात. भाताला भात, फाईलला पाईल, फोटो फ्रेमसाठी फोटो फ्रेम, पक्ष्यांच्या थव्यासाठी तवा, खाल्लेस का या शब्दासाठी काल्ल का असे अनेक मराठी शब्द तेलुगू भाषिकांनी निर्माण केलेले आहेत. या सगळ्या भाषेचा अभ्यास झाल्यास सोलापूर स्वतंत्र शब्दकोश निर्माण होईल. सोलापूर बहुभाषिक शहर आहे. मराठीने इतर शब्दांचा स्वीकार अगदी उदार भावनेने केलेला आहे. सोलापुरी भाषेवर मध्य प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेशातील बोली भाषांचा वापर अधिक प्रभाव जाणवतो. विश्व व्यापाऱ्यांच्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. जगात भारी सोलापुरी भाषा शैली हेलकारीमुळेच जगात वेगळी निर्माण केलेली आहे ती सोलापुरी भाषेनं. सोलापूरचा व्यक्ती अगदी मुंबई पुण्या ठिकाणी मध्ये गेला आणि सहज जरी बोलायला लागला तरी ते ओळखून जातात की हा गृहस्थ आहे तो सोलापूरचा आहे.
अशा प्रकारे सोलापूरच्या भाषेची ओळख ही वेगळ्याच पद्धतीने निर्माण झालेली आहे. अशीच वेगवेगळी माहिती पाहण्यासाठी RS Creator व्हिडिओला subscribe Kara, लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला याची माहिती वेळोवेळी कमेंट करून आम्हाला देत जावा, म्हणजे आम्हाला प्रोत्साहन मिळते. नमस्कार.